मंडळी नमस्कार, तुम्हा सर्वांचं Odh gavachi या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सूरज पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपल्याकडे क्रिकेटचे सामने भरवलेत, म्हणजेच आपल्या वाडीतल्या मुलांचे RPL म्हणजेच रावणंगवाडी प्रीमियर लीग. तर इकडे बघा पोस्टर वगैरे लावलेत, व्यवस्थित दाखवतो मी तुम्हाला नंतर. तर इकडे आपलं ग्राउंड आहे, इकडे समोर स्टेज आहे. तर थोड्या वेळात इकडे उद्घाटन होईल, बघूया आपण, दाखवूया उद्घाटन वगैरे. तर चला बघूया, पोस्टर बघूया कोणाकोणाचे लावलेत ती. हे बघा, इकडे पहिलीच टीम आहे दीपक वॉरियर्स, दीपक रावणंग याचे संघ मालक आहेत. पुढे दुसरी टीम आहे AJ super king, Abhijit Joshi संघ मालक आहेत. इकडे शिवान शूटर आहे, शैलेश रावणंग संघ मालक आहे. नैतिक चॅलेंजर्स आहे, काशीनाथ रावणंग याचे संघ मालक आहेत. पुढे माऊली योद्धाच आहे, विलास शितप संघ मालक आहे. आणि इकडे RD Royals आहे, रुपेश जोशी हे संघ मालक आहेत.
आज खरोखरच जर पाहिलं गेलं तर एक चौरस आकारामध्ये आपलं नियोजन व आयोजन करण्याचं काम सर्व रावणवाडीतील सर्व क्रिकेटप्रेमी आणि आमचे सर्व किलबिल पात्र यांनी केलंय. खरोखर त्यांचं टाळ्यांच्या कडकडाट स्वागत झालं पाहिजे. आज या ठिकाणी प्रकाश झोतातील सामने आयोजित पडतायत. आज या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर.
रावणंगवाडी RPL पर्व दुसरे निमित्त व्यासपीठावर उपस्थित तिरडवे गावचे माजी सरपंच प्रफुल्ल शेठबाई, BJP सरचिटणीस वैभव शेठ बने, प्रशांत भेरे, दळवी, सर्व उपस्थित ग्रामस्थ, रावणंगवाडी ग्रामस्थ, आमचे सर्व मित्रमंडळ, सर्व महिला मंडळ, आज एक 15 दिवसापासून जे आपले जवळजवळ हा रावणवाडी उत्सव जे लगभग चालू होती त्याचे आज आपण त्याचा आनंद घेतोय. आणि हे जे करायला ज्यांनी जास्त त्यामध्ये प्रयत्न केले, ज्याने अंगावर घेऊन हे काम केलं ते आपले काशीनाथ रावणंग, मी सर्वांच्या वतीने त्यांचे पहिले आभार मानतो. तसेच सर्व खेळाडूंना, या इथून पुढे खेळणाऱ्या सर्व खेळाडूंना खेळामेळ्याच्या वातावरणात सर्वांनी खेळ खेळायचा आहे आणि सर्वांचे स्वागत पण आणि आभार व्यक्त करून मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रावणंगवाडी प्रीमियर लीगच्या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित आमचे मित्र कर्ली देवगडचे सरपंच सन्माननीय प्रदीपजी रावणंग, आमचे मित्र वैभव शेठ बने, प्रशांत शिंदे, सचिन शिवगण, रवींद्र भेरे, व्यासपीठावर सर्व उपस्थित मान्यवर आणि खेळाडू. बऱ्याचशा वेळेला आपण स्पर्धा बघतो की पंचक्रोशी मर्यादित किंवा ओपनच्या स्पर्धा बऱ्याचशा वेळेला भरवल्या जातात, परंतु आपण जेव्हा इतर ठिकाणी खेळायला जातो तेव्हा फक्त 11च खेळाडू खेळतो, इतरांना संधी मिळत नाही. म्हणूनच मला वाटतं या रावणंगवाडीच्या आयोजकांनी सर्वांना संधी मिळावी, आपलं कौशल्य दाखवण्याची संधी मिळावी म्हणून याचं आयोजन केलेलं असावं. मी मनापासून तुम्हा सर्वांना या स्पर्धेसाठी शुभेच्छा देतो. मला बोलावून आमचा स्वागत आदर सत्कार केला त्याबद्दल आयोजकांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द इथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपला फार वेळ न घेता शॉर्टकटमध्येच एक माझे दोन शब्द मांडतो. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि उपस्थित माझे छोटे मोठे बंधू, आज एक छानपैकी हा कलाकृती आणि कौशल्याचा हा भाग आहे. खेडेगावात पण, छोट्या मोठ्या गावात पण अशी मुलं हिऱ्यासारखी जन्माला येतात आणि आपल्या गावचं, वाडीचं, गावाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं नाव उज्ज्वल करतात. हे अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालंय. तसंच या दुर्गम अशा रावणंगवाडीमध्ये असे खेळ खेळून सुद्धा यातले हिरे जन्माला येतील आणि ते पुढे मोठे होतील, ह्याच माझ्याकडून शुभेच्छा देतो आणि सर्वांना धन्यवाद देऊन तुमच्या भावी कारकिर्दीला माझ्या उज्ज्वल उज्ज्वल अशा शुभेच्छा देऊन हे माझे दोन शब्द पूर्ण करतो.
धन्यवाद प्रफुलजी बाईत आणि सर्वच मान्यवर आलेले सर्वच, तसेच प्रदीपजी रावणंग यांनाही विनंती करतो की आपण व्यासपीठावर.
खेळाचा एन्जॉय कसा असतो हे आपल्याला पाहायचं आहे. आणि बॉल टाकण्यासाठी प्रभूची बाईल आणि बॅटिंग स्वरूपात प्रदीपची कावळान. पाहूया. मोठ्याने मारू नका, कारण का बॉल हरवला तर पैसे. हो हो हो, मस्त बॉलचा एन्जॉय. टाळ्यांचा कडकडाट स्वागत झाला पाहिजे.